तर मित्रांनो, आपलं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या YouTube channel Supreme Agro and Goat फार्म्सवरती. तर माझं नाव आहे नवाज. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण व्हिडिओ बनवू शकलो नाही काही कामानिमित्त. तर आता आपण परत मोठे व्हिडिओ टाकायला चालू करू. आपण रील टाकत होतो, शॉर्ट्स व्हिडिओ आपण टाकत होतो आपल्या चॅनलवरती. आणि आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की बऱ्याच आपल्या शेळीपालक मित्रांना सध्यामध्ये प्रॉब्लेम येत आहे किंवा कधीकधी एका दुसऱ्या शेळीमध्ये असा प्रॉब्लेम येतो की शेळ्या माझाव येत नाही. काय कारण असतं त्यामागं, तर आपण त्यावर पहिलं बोलूया की शेळ्या नक्की माझाव का येत नाहीत. तर सर्वात मोठं जे प्रॉब्लेम असतो किंवा जे कारण असतं शेळ्या माझाव न येण्याचे, तर ते कारण असतं की शेळ्यांमध्ये मिनरल्सची कमी. जे मेन मिनरल्स आहेत की आपलं जसं झिंक झालं, कोबाल्ट, कॉपर, हे 2-3 आहेत. ह्या शेळीला कमी प्रमाणात लागतात पण लागतात. जसं आपण शेळ्यांना कॅल्शियम, फॉस्फरस हे आपण देत असतो, हे जास्त प्रमाणात शेळीच्या शरीराला लागणारे मिनरल्स आहेत. आपण त्याला खनिज तत्व म्हणतो मराठीमध्ये. तर ह्यांची शेळ्यांना जास्त प्रमाणात गरज असती कॅल्शियम आणि फॉस्फरसची. आणि काही मिनरल्स असे असतात ज्यांची शेळ्यांना शरीराला थोडी गरज असती पण असते, जसे करून की तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आत्ता कॉपर, कोबाल्ट, झिंक हे मेन 3 जे मिनरल्स आहेत हे शेळी माजाव आणण्यासाठी किंवा शेळी माजाव येते, गाब राहते, रिपीट होऊ नये म्हणून हे मिनरल्स काम करत असतात. तर सर्वात प्रथम आपण शेळ्यांना मिनरल मिक्सचर रेग्युलर दिले पाहिजेत. असं नाही की आता आपल्याला शेळी माजावी आहे म्हणून तुम्ही जर द्यायला चालू केलं तर त्याचा एवढा रिझल्ट येत नाही. तुम्ही रेग्युलर पर डे 10 ग्रॅम, 5 ते 10 ग्रॅम एका शेळीला तुम्ही मिनरल मिक्सचर हे दिलेच पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही खुराकामध्ये देऊ शकता मिनरल मिक्सचर, त्यात भरपूर कंपनीचे येतात, तर आपण चिलेट वापरू शकतो. आपण जास्त करून जर माझाचा जर इश्यू येत असेल तर आपण टोटावेट म्हणून एक येतं, टोटावेट स्ट्रॉंग म्हणून चिलेटेड, तुम्हाला इथं फोटो दिसत असेल. तर ते मिनरल मिक्सचर आपण पर डे, ही पावडर असते, ही पर डे आपण खुराकामध्ये शेळीच्या 10 ग्रॅम एका शेळीला असं आपण वापरलं पाहिजे. एक चमचा 10 ग्रॅमचा असतो ना, तो पर डे आपण एका शेळीला वापरला पाहिजे. तर हे तर पहिलं द्या, म्हणजे तुमच्या शेळ्यांना बाकी काय करायची गरज लागणार नाही. आता हे तुम्ही चालू ठेवलं का, मग आता ह्याच्यानंतर पण आपली जर कोणती शेळी माझा येत नसेल तर सगळ्यात महत्त्वाचं तिची डिवर्मिंग करून घ्या. आता एवढंच नाही की फक्त डिवर्मिंग केली पाहिजे. डिवर्मिंग माणसं बरेच वेगवेगळ्या प्रोडक्टने करतात, जसं तुमचं बेंडिकाइन प्लस आहे, <clears throat> अल्बेंडाझॉल आहे, असे बरेच येतात. पण सर्वात महत्त्वाचं एक आहे डिवर्मर, ज्याचं नाव आहे निलजान, विरबॅक कंपनीचं येतं, ते मी तुम्हाला दाखवतो.
तर हे जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय ना, मी वाटलं तुम्हाला साईडला तर मोठा फोटो पण टाकून देतो. हे निलजान जे आहे ना, हे तुम्हाला शेळ्यांमध्ये वापरायचं आहे. ह्याने तुम्हाला डिवर्मिंग करायची आहे ह्या निलजानची. ह्याची किंमत जास्त नाही, 100 रुपयाच्या आसपास तुम्हाला हे भेटून जातं. आणि 3 किलोला 1 ml द्यायचं आहे. म्हणजे सर्वसाधारण 10 किलोचं जर पिल्लू असेल उदाहरणार्थ, तर आपल्याला 3 ml वापरायचं आहे हे. तर तुम्ही सर्वात सर्वात पहिल्यांदा ह्यानं शेळीचे डिवर्मिंग करून घ्या, जेणेकरून शेळी माजाव येण्यास तुम्हाला 100% ह्याचा खूप मोठा रोल असतो निलजानचा. आणि हे निलजान तुम्ही वापरल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, निलजाननी तुम्ही डिवर्मिंग केल्यानंतर शेळीला 2 दिवसात गॅप दिल्यानंतर 2 दिवसानंतर लिव्हर टॉनिक एक चालू करायचं आहे, जेणेकरून जे लिव्हर डॅमेज झालं असेल ते रिकव्हरी भरून निघते लिव्हरची लिव्हर टॉनिक दिल्यामुळं. लिव्हर टॉनिकमध्ये तुम्ही हेपावेज म्हणून लिव्हर टॉनिक येतं, चांगलं लिव्हर टॉनिक आहे. 10 ते 15 ml daily 3-4 दिवस दिले पाहिजेत. आणि शेळीचा खुराक पण आहार चांगला ठेवला पाहिजे, पोटभर हिरवा चारा शेळीला भेटला पाहिजे. तर हे आपण सर्व केलं. आता आपल्याला दुसरा एक ट्रीटमेंट करायची आहे, ती म्हणजे मार्केटमध्ये का नाही ओलांटाचं किट येतं एक, ओलांटा किट. तर ह्या किटमध्ये का नाही आपल्याला क्लोमिफेन आणि कॉपर सल्फेट ह्या ज्या गोळ्या मिळतात. तर मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो, मॅनकाइंड कंपनीचं आपल्याला हे किट येतं बघा. गायांमध्ये जास्त ह्याचा यूज केला जातो, पण शेळीमध्ये पण एक नंबर ह्याचा रिझल्ट आहे. तर मी तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवतो की कशा प्रकारे गोळ्या येतात. हे जी स्ट्रीप दिसते तुम्हाला, ही स्ट्रीप जी तुम्हाला दिसते का नाही, अशी स्ट्रीप ह्याच्यामध्ये 5 किट असतात असली, अशा 5 स्ट्रीपा ह्यामध्ये असतात. तर ह्यामध्ये जे साईडला 2 ज्या निळ्या कलरच्या तुम्हाला गोळ्या दिसत आहेत ह्या कॉपरच्या गोळ्या आहेत, आणि जी मधली जी आहे ही माजा आणण्यासाठी ह्या घटकाचं नाव आहे क्लोमिफेन. तर ही मधली जी गोळी आहे ना ही क्लोमिफेन. तरी आपल्याला द्यायची कशी, तर ही मधली जी गोळी का नाही, ह्यामध्ये जी मधली गोळी तुम्ही बघितली ना, ही आपल्याला अर्धी गोळी एका शेळीला द्यायची आहे. आणि ती कॉपरची जी 2 निळ्या गोळ्या आहेत ना ह्यामध्ये, ती आपल्याला एक गोळी द्यायची आहे शेळीला. देण्याचा पद्धत तुम्हाला सांगतो मी. सर्वप्रथम तुम्ही दिवसातून एक टाईम ठरवा किंवा दुपार, आणि उपाशीपोटी देऊ नका. शेळीचं जेव्हा शेळी खाऊन होईल का नाही त्यानंतर आपल्याला कॉपरची एक गोळी द्यायची आहे. पूर्ण बारीक करायची, पाणी एक 10-15 ml पाणी घ्यायचं सिरिंजमध्ये, त्यात मिक्स करून पावडर ती शेळीला पाजायची. पहिली कॉपरची गोळी एक पाजायची आणि त्यानंतर 15 ते 20 मिनिटाचा गॅप ठेवायचा. जर तुम्ही सगळं संकट पाजलं तर त्याचा रिझल्ट येत नाही, त्यामुळे 15 ते 20 मिनिटाच्या गॅपनंतर जी मधली गोळी तुम्ही बघितली ती आहे की क्लोमिफेनची, ही अर्धी गोळी तुम्हाला त्या शेळीला 15-20 मिनिटांनी द्यायची. असा हा 5 दिवसाचा कोर्स आहे. ह्या 5 दिवसाच्या दरम्यान पण शेळी माझाव येऊ शकते, पण हा तरी शेळी समजा माझाव आली आणि तुम्ही लावली जरी तरी तुम्ही हा कोर्स पूर्ण करणे गरजेचे आहे. 5 दिवसाचा कोर्स तुम्ही पूर्ण करा आणि काही अडचण येणार नाही. आणि ह्या किटचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा हे आहे की ज्या शेळ्या रिपीट होतात का नाही, तर ह्या किटच्या वापरामुळं शक्यतो शेळ्या रिपीट पण होत नाहीत, कन्सिव्ह पण होतात. जसं गायीमध्ये पण वापर आहे ह्याचा, गायी तर त्या शेळ्या आणि गायी ह्या दोन्ही ह्या किटमुळे रिपीट होण्याचे पण बंद होणार आणि माझावरती पण येतात. हे आपण स्वतः अनुभवलं आहे आणि अनुभवल्यामुळं आपण यूज केल्यामुळे ही मला असं वाटलं की आपल्या चॅनलच्या जेवढे सबस्क्रायबर आहेत त्यांना आपण हे दाखवलं पाहिजे किंवा हे आपला अनुभव शेअर केला पाहिजे, म्हणून मी तुम्हाला हे दाखवतो आहे. तर असं बी एका केसमध्ये असं बी होऊ शकतं की समजा आपण तुम्ही हा 5 दिवसाचा कोर्स केला आणि 5 दिवसानंतर सपोज की शेळी माझावर नाही आली, असं नाही की तुम्ही लगेच विषय सोडून द्यायचा, म्हणजे की आता बाबा ह्याचा रिझल्ट नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा 5 दिवसाचा कोर्स पूर्ण झाला तर तुम्ही 10 दिवस गॅप द्यायचा आहे. 10 दिवस गॅप दिल्यानंतर 11व्या दिवसापासून ते 15व्या दिवसापर्यंत, म्हणजे 10 दिवसाचा गॅप देऊन परत परत एक किट वापरायचं आहे तुम्हाला. 5 दिवसाचं परत एकदा किट वापरायचं, शक्यतो गरज पडणार नाही, पण समजा नाहीच आली तर तुम्हाला ही किट वापरायचं आहे 5 दिवस परत एकदा, म्हणजे 2 किटाचे तुमचे कोर्स होतील. तर 100% तुमची शेळी ह्याने माझावरती येईल आणि ह्या सर्वांची गोष्ट तुम्हाला पडणार नाही जर तुम्ही वेळ टू वेळी डिवर्मिंग केलं, जसं नीलजानने डिवर्मिंग केलं आणि मिनरल मिक्सचर जर तुम्ही रेग्युलर देत राहिला, टोटावेट म्हणा, असा टोटावेट जास्त करून आपण वापरतो, टोटावेटचं जर तुम्ही जर मिनरल मिक्सचर रेग्युलर बेसिसवर शेळीला 10 ते 5 ग्रॅम देत राहिला तर शेळी माझा यायला काही प्रॉब्लेम देत नाही. आणि त्यात शेळीचा सीझन पण असतो, शेळीला माझा येण्यासाठी थोडं थंड वातावरण लागतं. जसं पावसाळ्यात जून जुलै ऑगस्टमध्ये शेळ्या जास्त माझा येतात. माणसं काय काय विचार करतील की उन्हाळ्यात शेळी माझा आले पाहिजे, टेम्परेचर जास्त असलं शेळी माझा येऊ शकत नाही तसं, कारण की त्यांचं शरीर त्या पद्धतीने बनलेलं आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. तुमचे अजून काय अनुभव असतील की बाबा तुम्हाला अजून कोणत्या दुसऱ्या ट्रीटमेंटने असर आला असेल की बाबा रिझल्ट आला आहे हे चांगले आहे, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, जेणेकरून आपले बाकी बघणारे पण तुमच्याशी खाली संवाद करू शकतील आणि ते करू शकतील. असंच एकमेकांना आपण आपले अनुभव आणि जे आपल्याला वाईट चांगले अनुभव आले ते शेअर करायचे आणि समोरच्याला पण समोरच्या नुकसान होण्यापासून आपण वाचवू शकतो. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, भेटूया परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये अजून वेगळी प्रकारची आपल्याला समस्या किंवा काहीतरी आयडियाज नवीन घेऊन. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.